ahilyanagar जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे माजी आमदार arun kaka jagtap यांचं आज दुःखद निधन झालं. मागील काही दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. शुक्रवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. arun kaka jagtap यांनी राजकारण, समाजकारण, सहकार, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात त्यांनी आपला कामाचा ठसा उमटवला आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील ते अत्यंत महत्त्वाचे असे नेते होते. त्यांच्यावर ahilyanagar शहरातील अमरधाममध्ये सायंकाळच्या सुमारास अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. arun kaka jagtap यांनी युवक काँग्रेसचे अध्यक्षपदापासून आपल्या कार्य राजकारणाचा श्रीगणेशा केला. त्यानंतर ते नगरसेवक झाले. तत्कालीन अहमदनगर पालिकेचे नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी सलग पाच वर्ष उल्लेखनीय असं काम केलं. तसंच सलग दोन वेळा विधान परिषदेचे आमदार म्हणून देखील त्यांनी निवडून आले आणि उत्तमरित्या काम केलं. परंतु त्यांनी अहमदनगर शहर मतदारसंघातून त्यांना दोनदा पराभवाचा सामना करावा लागला होता. परंतु ते पुन्हा नगरसेवक झाले आणि स्वतः महापौर न होता त्यांनी आपला मुलगा म्हणजेच सध्याचे आमदार sangram jagtap यांना महापौर केलं. याशिवाय क्रीडा क्षेत्रातही त्यांचा मोठा सहभाग होता. ते ahilyanagar जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्यकारी सदस्य म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. शिक्षण क्षेत्रात देखील त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी गुणे आयुर्वेद शैक्षणिक संस्थेचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. घोडेस्वारी, नव्या गाड्यांचा छंद, शेती, हॉटेल उद्योग यामध्ये त्यांना विशेष रुची होती. arun kaka jagtap यांना ahilyanagarचं राजकारण ढवळून काढणारा नेता म्हणून देखील ओळखलं जातं. अनेक वर्ष नगरचं राजकारण त्यांच्या भोवतीच फिरत होतं. अशा महत्त्वाच्या नेत्यानं शुक्रवारी अखेरचा श्वास घेतला. नगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार sangram jagtap हे arun kaka jagtap यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या सून शीतल sangram jagtap या नगरसेविका आहेत, तर सून स्नुषा सुवर्णा सचिन जगताप या जिल्हा परिषदेच्या सदस्य आहेत. तर त्यांचेच सुपुत्र सचिन arun kaka jagtap हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. तर arun kaka हे भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले आणि तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर यांचे ते व्याही आहेत. तर आमदार sangram jagtap हे शिवाजीराव कर्डिले म्हणजेच आमदार शिवाजी कर्डिले यांचे ते जावई आहेत. ahilyanagar जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. अरुण काकांच्या निधनामुळे एक अनुभवी नेतृत्व हरपल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त केली जात आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणात माननीय माजी आमदार arun kaka jagtap यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा खासदार शरदचंद्र पवार यांनी म्हटलं आहे की माजी आमदार arun kaka jagtap यांच्या निधनाचे दुःखद वृत्त अत्यंत व्यथित करणारं आहे. arun kaka jagtap यांनी आपल्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीची सुरुवात पूर्वाश्रमीच्या अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या ahilyanagar भागातून केली. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते विधान परिषदेपर्यंत त्यांनी विविध जबाबदाऱ्या अत्यंत दक्षतेने आणि प्रामाणिकपणे पार पाडलेल्या आहेत. नगरसेवक, नगराध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार म्हणून देखील त्यांनी उत्तमरित्या कार्य करत असताना त्यांनी जनसामान्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्यांचे निराकरण करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही कायमच आहोत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे की माजी आमदार श्री arun kaka jagtap यांच्या दुःखद निधनानं राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, शिक्षण, सहकार अशा विविध क्षेत्रात कार्यरत असलेलं सामान्यांशी घट्ट नाळ जोडलेलं कर्तृत्ववान नेतृत्व हरपलं आहे. तत्कालीन अहमदनगर नगरपालिकेचे अध्यक्ष, जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, आयुर्वेद शास्त्र मंडळाचे अध्यक्ष, प्रयोगशील शेतकरी, वारकरी संप्रदायाचा सच्चा पाईक म्हणून ते कायम काम कायम अहिल्यानगरवासियांच्या लक्षात राहतील. त्यांचं निधन हे अत्यंत हे ahilyanagar जिल्ह्यासाठी मोठी हानी आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे की माझे व्यक्तिगत मित्र आणि विधिमंडळातील सहकारी arun kaka jagtap यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत वेदनादायी आहे. अनेक दिवसांपासून त्यांच्यावर पुणे येथे उपचार सुरू होते. रुग्णालयात जाऊन त्यांच्या तब्येतीची माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून जाणून घेत होतो, परंतु केलेल्या प्रयत्नांना यश येऊ शकले नाही, याचे दुःख आहे. अतिशय तरुण वयात काक अरुण काकांनी जिल्ह्याच्या राजकारणात प्रवेश करून आपली स्वतंत्र अशी ओळख निर्माण केली होती. लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सदैव सक्रिय असलेला नेता जिल्ह्याने आज गमावला आहे.